परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 26 August. दैवी गुणसंपदेचा अभ्यास. वास्तविक आपण शुद्ध व निष्कलंक असे आत्मतत्वच आहोत, परंतु अज्ञानामुळे मी म्हणजे जीव असा अबोध आपल्या ठिकाणी दृढ झाला आहे. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण या अबोधातून निरनिराळ्या भावभावना तसेच इंद्रियांचे व मनाचे वेगवेगळे विकार अंतःकरणात उठत असतात. यांनाच विचार अशी संज्ञा आहे. या विचारांना स्वतःचे असे स्वतंत्र अस्तित्व नसते. आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावर सर्व विचार उठत असतात आणि परत त्याच ठिकाणी ते विरून जातात. असे लक्षात येते की विचार हे व्यक्तीच्या प्रकृतीवर अवलंबून असतात. एखादी आशावादी स्वभावाची व्यक्ती असेल तर तिचे विचार मनाला नित्य उल्हसित करणारे, उत्साह वाढवणारे असे असतात. एखादी आनंदी प्रसन्न स्वभावाची व्यक्ती आजूबाजूला आनंदाचे, प्रसन्नतेचे प्रक्षेपण करत असते. आत्मरूपाने सर्वजण एकरूपच असले तरी प्रकृती प्रकृतीमध्ये स्वभावधर्माप्रमाणे त्यांचे विचार भिन्न असतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे विचारांची दिशा योग्य तऱ्हेने बदलणे आपल्या हातात असते आणि विचार बदलले तर त्याचा परिणाम आपल्या प्रकृतीवर निश्चितपणे होतो. म्हणून तर संतांच्या, सद्गुरूंच्या सहवासाने कितीतरी जीवने बदलल्याचे आपण पाहतो. सत्संगतीने आपले स्वतःचे जीवन देखील एका विशिष्ट ध्येयाने आत्मदर्शनाकडे प्रेरित होते. संत स्वतः उत्तम प्रकारे साधना करून भगवद्गीता, उपनिषदे, ज्ञानेश्वरी, दासबोध इत्यादी सद्ग्रंथांचे परिशीलन करून त्यामध्ये सांगितलेले गुण आपल्या अंगी मुरवतात. आपल्यालाही अभय, सत्वसंशुद्धी अशा दैवी गुणांचा तसेच अमानित्व, अदंभित्व अशा ज्ञानलक्षणांचा अभ्यास करण्यास शिकवतात. त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा, विश्वास ठेवून जर आपण साधनेची वाटचाल केली तर आपणही अंतर्बाह्य बदलू शकतो.
एक लक्षात घेतले पाहिजे की व्यवहारात प्रपंचात उपयोगी पडणारे साधे साधे गुण देखील आपल्यात उपजत नसले तरी ज्याप्रमाणे अभ्यासाने आपण ते मिळवतो त्याचप्रमाणे आत्मविचाराचा, दैवी गुणसंपदेचा कटाक्षाने अभ्यास केला असता हळूहळू आत्मस्वरूपाचा बोध व दैवी गुण आपल्यामध्ये सुप्रतिष्ठित होत जातात. कालेन परिपच्यन्ते कृषिगर्भादयो यथा तद्वत आत्मविचारः अपि शनैः कालेन पच्यते. शेतात पेरलेले धान्य अथवा मातेच्या उदरातील गर्भ जसा हळूहळू काही काळाने परिपक्व होतो त्याचप्रमाणे आत्मविचार, सद्गुरूंनी दिलेला बोध दीर्घकाल केलेल्या साधनेने अंतरामध्ये दृढ होतो आणि एका बाजूने गुणांच्या अंगानेही आपल्या प्रकृतीचा विकास होत राहतो. कंदिलाची काच स्वच्छ केली की आतील प्रकाश जसाच्या तसा बाहेर दिसतो, तशीच बाहेरची प्रकृती बोधाला पूर्ण अनुकूल होते. अर्थात यासाठी प्रकृती शुद्ध करण्याची आंतरिक तळमळ व बाहेर साधनेचे जोरदार प्रयत्न आवश्यक आहेत. सद्गुरु कृपेने हे निश्चितपणे होते. म्हणून साधकाने प्रकृतीपुढे हतबल होऊ नये, प्रकृतीचा फार विचारही करू नये. स्वामी माधवनाथ म्हणत असत, कालिया नागावर उभे राहून भगवान गोपाल कृष्ण आनंदाने मुरली वाजवत होते. तशा पद्धतीने आपण मोठ्या जिद्दीने प्रकृतीवर मात करावी व दैवी गुण आत्मसात करून आनंदरूप जीवन जगावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.